नमस्कार, आपण पाहत आहात News twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा. शहादा तालुक्यात श्री शिव महापुराण कथा. आंतरराष्ट्रीय श्री महापुराण कथाकार पूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या पाच दिवसीय शिव महापुराण कथा होणार असून कथेची तारीख मंगळवार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस. ठिकाण मोहिदा शिवार, नवीन तहसीलदार कार्यालय जवळ, शहादा येथे होणार आहे. त्यानिमित्त शहादा तळोदा मतदारसंघातील आमदार श्री राजेश पाडवी यांनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने असेल हे बोलले आहे. मोठ्या प्रमाणात भक्तांची संख्या असून त्या पार्श्वभूमीवर नियोजन केले आहे, जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही. News twenty four Maharashtra, राज महाराष्ट्राचा. जान्हवी बागडेसह आराधना उपाध्याय, शहादा.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा. आंतरराष्ट्रीय कथाकार आणि महाशिवपुराण वाचक वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांची कथा मोहिदा शिवार शहादा येथे शक्यतो त्या ठिकाणी कथेसाठी येताना उन्हाळ्याचे दिवस आहे, लहान मुलांना आणि जास्त वयोवृद्ध व्यक्ती जे आहे त्यांना त्या ठिकाणी आणू नये अशी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे. आणि जेही नागरिक त्या ठिकाणी येतील ज्यांना काही आजार असतील ते काही गोळ्या त्यांच्या औषध सोबत आणावं. आम्ही ह्या ठिकाणी औषधोपचार केंद्राची देखील आपण त्या ठिकाणी व्यवस्था लावणार आहे, तरी देखील त्यांनी ते औषध सोबत आणावं जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. आम्ही पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करणारच आहोत, पण इतर काही त्रास होऊ नये ह्यासाठी त्यांनी देखील स्वतःची काळजी घ्यायची अशी सर्वांना विनंती करतो. पर डेला आमच्या हिशोबाने सात ते दहा लाख लोक त्या ठिकाणी येऊ शकतील, तेवढे आम्ही बसण्याची देखील त्या ठिकाणी मंडप आम्ही टाकतोय. धार्मिक तर राहणारच आहे, परंतु स्वच्छ कसं राहील ह्या दृष्टीने आपण ते असं नियोजन केलेलं आहे. तर सर्वच भाविकांनी मी काही जे विनंती केलेले त्याला आपण मान देऊन त्या पद्धतीने सर्व भाविकांनी त्या रोखीचं किंवा अन्नदानाच्या स्वरूपात ते दान आपण त्या ठिकाणी करायचं आहे. आणि ज्याही भाविकांना पाण्याच्या दृष्टीने शीतपेयाच्या दृष्टीने त्यांनी देखील समितीच्या कार्यालयात येऊन ते सर्व दान करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून विनंती करतो. जिल्ह्यामध्ये ही पहिलीच कथा असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी असणार आहे, त्यासाठी माझी सर्व भाविकांना देखील आणि सर्व माध्यमांना देखील, प्रसार माध्यमांना देखील विनंती आहे की आपण देखील एक सहकार्याची भूमिका ठेवावी. आपलं त्या ठिकाणी सहकार्य, प्रत्यक्ष सहकार्य त्या ठिकाणी असेल अशी आम्ही व्यवस्था लावणार आहे. त्यासाठी आपण जनतेला आता आमच्या माध्यमातून आवाहन करावं की ह्या कथेला मोठ्या प्रमाणात भाविक येणार आहे. तर ही जी व्यवस्था केलेली आहे ह्याचं पालन करावं आणि आयोजन समितीला सहकार्य करावं अशी विनंती. अशी कथा झालेली नव्हती म्हणून ही कथा होते, म्हणून त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भाविक येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही आयोजक समितीच्या वतीने मोहिदा शिवारामध्ये शंभर एकरमध्ये आम्ही त्या ठिकाणी कथेचं सभामंडप आम्ही त्या ठिकाणी उभारतोय. पार्किंगसाठी देखील आम्ही दोंडाईच्या शिरपूरकडून धुळ्याकडून येणाऱ्या लोकांना त्याच परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था, तिथून येण्याचा मार्ग वेगळा, आणि जे लोक मध्य प्रदेश आणि मसावत त्या दिशेने येतील त्यांना त्या भागामध्ये पार्किंगची व्यवस्था आणि तिथून येणारा मार्ग सभामंडपावर तो वेगळा, आणि जे तळोदा आणि गुजरात आणि नंदुरबार येथून जे येणारे भाविक असतील त्यांच्यासाठी त्या भागात पार्किंगची व्यवस्था वेगळी आणि येण्याचा मार्ग वेगळा कथा मंडपापर्यंत, अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी लावलेली आहे, जेणेकरून त्या ठिकाणी गर्दी होणार नाही, ट्रॅफिक जाम होणार नाही आणि सभा मंडपावर पोहोचताना भाविकांना कुठलीही अडचण येणार नाही. असे चार मार्ग, चार पार्किंग आणि चार मार्ग सभा मंडपापर्यंत येण्याचे आम्ही त्या ठिकाणी केलेले. त्या त्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था, त्या टायमाला कडक उन्हाळा असेल म्हणून पाण्याची व्यवस्था देखील आपण त्या त्या भागामध्ये व्यवस्था करतोय. आणि मोकळं असं मोठं मैदान त्या ठिकाणी आम्हाला मोहिदामध्ये मिळालेलं आहे आणि त्या मैदानामध्ये जे काही सभा मंडप असेल तिथं पूर्व पश्चिम असं असल्याने हवा देखील खेळती राहणार आहे. शक्य झालं तर आम्ही त्या ठिकाणी काय फॉगर बसवता येतील हे पण आम्ही व्यवस्था करणार आहे उन्हाळ्याच्या दृष्टीने. तर अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आयोजन समितीमार्फत करण्यात येते. ज्याही भाविकांना रोखीच्या स्वरूपाने किंवा अन्नदानाच्या स्वरूपाने काही दान करायचं असेल त्या सर्व भाविकांना माझी आग्रहाची विनंती आहे की आपण अन्नदान असेल किंवा रोखीचं काही दान असेल ते आपण कृषी भवन शहादा दोंडाईच्या रोडला या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आयोजन समितीने एक कार्यालय उघडलेलं आहे, त्या ठिकाणी येऊन आपण ते दान करायचं आहे. आपण व्यक्तीचा कुठलाही भाविक त्या ठिकाणी कुठलंही दान, पाणी असो, शीतपेय असो, फ्रूट असो किंवा भोजन असो किंवा महाप्रसाद असो, व्यक्तीचा कोणी त्या ठिकाणी स्टॉल लावणार नाही, जेणेकरून त्या ठिकाणी एखादी अप्रिय घटना घडेल. कारण कुठल्याही भाविकाला असं दान करताना काही मर्यादा आहेत, दोन हजार, पाच हजार, दहा हजार लोकांसाठी करतील, पण या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक असल्या कारणाने त्या ठिकाणी गोंधळ निर्माण होऊ शकतो, म्हणून ते आम्ही टाळतोय त्या ठिकाणी. म्हणून त्या भाविकांना माझी विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी आमच्या कार्यालयात ते काय त्यांना दान करायचे त्यांच्या ठिकाणी आणून द्यावं, आम्ही तशी नोंद घेऊन घेऊ त्या संदर्भात. आणि ह्या सभेला ही जी कथा आहे ही कथा सर्वसामान्य लोकांसाठी, जनतेसाठी आम्ही ठेवलेली आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्ही I P passes नाही.
फक्त ज्या लोकांनी आयोजन समितीला सर्वच प्रकारचं सहकार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी फक्त काही मर्यादित एवढे आम्ही व्ही I P पासेसची व्यवस्था करणार आहे. अन्यथा कुठल्याही व्ही I P passes नाही आहे. सर्व भाविकांना त्या ठिकाणी ह्या कथेचा लाभ घेता येईल असं आपण मोकळं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. जे काही या ठिकाणी मुक्कामाला भाविक राहतील पंडालमध्ये त्यांची देखील आम्ही आजूबाजूला त्या ठिकाणी स्वच्छाची व्यवस्था करू, शौचालय त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू, त्यांना आंघोळीसाठी देखील व्यवस्था करू आणि भोजनाची देखील व्यवस्था आपण चारही बाजूने कसं करता येईल आपण व्यवस्था करतोय, जेणेकरून गर्दी.